वणी येथे पार पडलेल्या यवतमाळ जिल्हा चषक टेनिस बॉल स्पर्धेत मोहसीन इलेव्हन पांढरकवड्याचा विजय. पांढरकवडा तालुक्यातील संघ वणी येथे दिनांक पाच नोव्हेंबर ते दहा नोव्हेंबर दरम्यान आयोजित करण्यात आलेल्या यवतमाळ जिल्हा चषक टेनिस बॉल ओपन स्पर्धेला जिल्ह्यातील विविध नामांकित संघांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या स्पर्धेत तब्बल अनेक रोमांचक सामन्यांनंतर मोहसीन इलेव्हन पांढरकवडा संघाने विजेतेपद पटकावले. या स्पर्धेतील पहिले पारितोषिक रुपये एकाहत्तर हजार आणि विजेतेपदाचा कप मोहसीन इलेव्हन पांढरकवडा संघाला प्राप्त झाला. द्वितीय पारितोषिक रुपये एक्केचाळीस हजार आणि तृतीय पारितोषिक रुपये एकवीस हजार अनुक्रमे इतर संघांना देण्यात आले. मोहसीन इलेव्हनचा प्रवास अत्यंत रोमांचक होता. प्रत्येक सामन्यात त्यांनी दमदार खेळ करत प्रतिस्पर्ध्यांना संघर्ष द्यायला भाग पाडले. संघातील सिंग is king निगम पाजी यांनी सर्व सामन्यांमध्ये उत्कृष्ट ऑलराऊंड प्रदर्शन करत संघाच्या विजयात मोलाची भूमिका बजावली. सेमीफायनलमध्ये मोहसीन इलेव्हनने फ्रेंड्स पांढरकवडा संघाचा पराभव करून फायनलमध्ये प्रवेश मिळवला, तर फायनल सामन्यात त्यांनी वणी संघाला एकतर्फी पराभूत करत विजेतेपद आपल्या नावावर केले. या विजयाने मोहसीन इलेव्हन पांढरकवडा संघाने पुन्हा एकदा आपली खेळातील ताकद आणि एकजूट सिद्ध केली असून त्यांच्या या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. प्रतिनिधी, News twenty four aapki awaz.